आता मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कोस्टल रोडची दुसरी मार्गिका ही आजपासून सुरू होणार आहे. दुपारी एक वाजता मुख्यमंत्री या बोगद्याची पाहणी करतील आणि त्यानंतर हा बोगदा वाहतुकीसाठी सुरू होणार आहे. त्यामुळे मरीन ड्राईव्हवरून वरळी अवघ्या दहा मिनिटात गाठणं शक्य होणार आहे. दर आठवड्यामध्ये सोमवार ते शुक्रवार असे पाच दिवस या मार्गावर वाहतूक सुरू राहणार आहे. तर प्रकल्पाची उर्वरित कामं पूर्ण करण्यासाठी हा मार्ग शनिवार आणि रविवार बंद राहणार असल्याचंही कळत आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, काय सांगाल, कोस्टल रोडची दुसरी मार्गिका आजपासून सुरू होते, काय अधिकचे अपडेट्स आहेत या संदर्भात?
नक्कीच कोस्टल रोडची दुसरी मार्गिकेचं कामाची पाहणी आहे ते स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पाहणी करणार आहेत दुपारी एकच्या सुमारास आणि त्यानंतरून हा कोस्टल रोड आहे तो सर्वसामान्य नागरिकांसाठी आहे तो खुला केला जाईल असं सांगितलं जात आहे.
हम्म हम्म
कारण की दुसरी मार्गिका आहे ती मेच्या अखेरपर्यंत सुरू केली जाईल असं मुंबई महानगरपालिकेच्या वतीने या अगोदर देखील सांगण्यात आलं होतं.
हम्म
मात्र त्या पद्धतीने काम आहे ते झालेलं नव्हतं आणि त्यानंतरून आज स्वतः मुख्यमंत्री आहेत या सगळ्या रस्त्याची आहे ती पाहणी करतील आणि त्यानंतर सर्वसामान्य नागरिकांसाठी खुला होताना पाहायला मिळणार आहे.
हम्म हम्म अगदी नक्कीच, धन्यवाद गणेश दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय मुंबईकरांसाठी खरं तर ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. दुपारी एक वाजता मुख्यमंत्री या बोगद्याची पाहणी करणार आहेत आणि त्यानंतर हा बोगदा वाहतुकीसाठी सुरू होईल. त्यामुळे मरीन ड्राईव्हवरून तुम्हाला जर वरळीला जायचं असेल तर अवघ्या दहा मिनिटात हे अंतर गाठणं शक्य होणार आहे.